हॅलो नमस्कार, मी नंदिनी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि आजची ही दिवसाची सुरुवात छान झालेली आहे आणि मी प्रयत्न करते आहे की रोज रोज आपण व्हिडिओ बनवावा. तर आज शुक्रवार आहे, तर आज ते आषाढामध्ये निवद करतात ना, सगळ्यांना सगळे देवांना नैवेद्य करतात. तर मला काही पुरणपोळीचा करायला जमत नाही, तरी पण मी मला जसं जमेल तसं मी करण्याचा प्रयत्न करते. तर मी आता माझी सगळी तयारी झाली आणि मी आता घरात पण नैवेद्य दाखवून झाला आहे आणि आता मी बाहेर देवीलासुद्धा म्हणजे बाहेरसुद्धा नैवेद्य दाखवायला चालली आहे. तर चला मग मी आज हे केलं आहे. तर तुम्हीसुद्धा केलेत का आषाढातले नैवेद्य? आणि आषाढमध्ये तळण वगैरे करतात ना, तर अशा गोष्टी त्यासुद्धा मी केलेल्या नाहीत. सुरुवातीला आम्ही केलं होतं, तुम्हाला दाखवलं होतं ना, शंकरपाळी वगैरे केलं होतं, पण त्याच्यानंतर दुसरं काहीच केलं नाही. बघूया अजून काही करता आलं तर. तर आहे माझ्या डोक्यात काही, तर ते मी सांगेन तुम्हाला. हे बघा, <laughs> तुम्हाला वाटत असेल मी हे काय दाखवते, तर हे झीप लॉक कॅरीबॅगमध्ये कुणालने वाळलेल्या हिरव्या मिर हिरव्या म्हणते सॉरी लाल मिरच्या घेतल्यात आणि हे ना आपले गव्हाच्या शेवया आहेत. तर हे त्यां तो स्कूलला घेऊन चालला आहे. तर त्यांच्या स्कूलमध्ये काहीतरी ॲक्टिव्हिटी आहे, काय माहिती काय करतायत. तर मी म्हटलं तुम्हाला दाखवावं की काय काय ॲक्टिव्हिटी असते. तर हा घेऊन चालला आहे आता स्कूलमध्ये. चला कुणाल आल्यावर भेटूया आपण. चला नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे आणि आता थोडंसं काम आहे घरातलं, ते आवरायचं आणि मग आपल्या जॉबवर निघायचं. चला तर मग भेटते मी तुम्हाला नंतर. हे बघा कुणाल दळण घेऊन आलाय. <laughs> पिशवी कशी धरून आणलाय कुणाल. वजन आहे का? नाही येते का उचलायला? माझी टोपी घातलाय है ना, माझी टोपी वापरतोय कुणाल. आणि हे बघा पीठ दळण घेऊन आलाय आणि हाताला सगळं पीठ लागलंय. <laughs> कुणाल आता कामं करू लागतंय मला सगळे, है ना, भारी आहे. तर हा दुसऱ्या दिवशी सॅटरडेला मी व्हिडिओ चालू केला होता, फ्रायडेला काही मी कंटिन्यू केलं नव्हतं. श्री तुलसी श्री सखे पापहरिणी पुण्यदे नमस्ते नारायणी ते नारायणी मनप्रिय. श्री तुलसी माता की जय.
दोघं बघा कसं मूवी बघत चहा प्यायचं चाललंय फोनवरती. फ्रीजच्या मागे भरपूर असं पाणी साठलंय, तर ते काढायचं चाललंय. तुम्हाला अजून एक दाखवायचं होतं मला की इकडे बाहेर गॅलरीत मशीन आहे ना, वॉशिंग मशीन, तर मशीन स्टॉप झालेली. तर याच्यामध्ये बघा ओल्ड चेक म्हणून हा एक ऑप्शन आहे. तर ते ऑप्शन जेव्हा तिथे दाखवत होतं तेव्हा मला लगेच कळलं नाही की काय झालंय. कुणाल म्हटलं मम्मी हे काहीतरी दाखवते आणि मशीन स्टॉप झाले, त्यावेळेस मी पाहिलं, कारण मशीनकडे एकदा लावलं की त्याच्यामुळे मी सारखं काही लक्ष देत नाही. पण मशीन स्टॉप झाल्यामुळे मी पाहिलं तर ओल्ड चेक दाखवल्यानंतर माझ्या लक्षात आलं की व्होल्टेज कमी झालेलं आहे लाईटचं. तर हे ऑप्शन आहे, हे चांगलं आहे, बेटर आहे मला तर असं वाटतंय. त्यामुळं मग लाईट जेव्हा येईल तेव्हाच मग कपडे आता होतील, त्यामुळं मग मी नळसुद्धा बंद करून ठेवलं. आणि मग चला तर मग मी आज स्वयंपाकामध्ये काय भाजी बनवत आहे, तर मी पालक घेऊन आले होते, तर त्याचा मी गरगट्टा बनवणार आहे. गरगट्टा म्हणजे काय हे बऱ्याच जणांना माहिती असेल किंवा बऱ्याच जणांना माहितीही नसेल, तर मी तुम्हाला ते दाखवते. तर मी पालक छान निवडून कट करून घेते छान बारीक असं. छान बारीक कट केला की नंतर आपल्याला पालक एकजीव क गरगटायचा असतो, म्हणजे त्याला काय म्हणतात आता, छान बारीक करून घ्यायचा असतो. त्याच्यामुळे छान बारीक चिरला की मग आपल्याला गरगटायलाही छान येतं. त्यामुळे आता मी छान पालक चिरून घेतलाय छान. आता मी त्याला स्वच्छ धुवून घेते, कारण आता पावसाळ्यामध्ये भाजीपाल्यांना खूप चिखल असतो, त्यामुळे एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर मी पुढे कुकर घेतलाय आणि त्याच्यामध्ये आपल्याला हव्या त्या डाळी आपण टाकू शकतो, पण मी तूर डाळ टाकते थोडीशी, म्हणजे आपल्या मला जास्त डाळी नको आहेत, आणि कारण दोन तीन माणसांपुरतंच बनवायचं होतं. आणि त्याच्यामध्ये एक दोन चमचे मी मूग डाळ टाकली. त्याच्यानंतर कच्चे शेंगदाणे टाकायचे, भाजलेले नाही टाकायचे कारण ते चवीला एवढे जास्त छान नाही लागत, त्यामुळं कच्चे शेंगदाणे टाकायचे. आणि मी दोन टोमॅटो घेतलेत, थोडंसं त्याला आंबटपणा असेल ना या भाजीला तर ही भाजी खूप छान लागते, त्यामुळे तर टोमॅटो शेंगदाणे ह्या डाळी टाकून घेतल्या आणि मी हे स्वच्छ धुवून घेतलं. धुवून घेतल्यानंतर एक दोन ग्लास मी पाणी टाकलं चला तर मग आता जी पालक स्वच्छ धुवून ठेवली होती तर ती पालक पण मी आता थोडी थोडी करून मी कुकरमध्ये भ टाकते, कारण कुकर लहान असल्यामुळे पालक थोडीशी वर येते, त्याच्यामुळे मी थोडी थोडीशी अशी दाबून भरते त्याच्यामध्ये. परत ही पालक शिजल्यानंतर ती म्हणजे दबली जाईल, खाली जाईल ना. तर पालक छान आता मी टाकून घेतले. आता याच्यामध्ये खरं तर चुका आणि पालक याची जोडी असते, चुका टाकायचा असतो टोमॅटोऐवजी, पण इथे काही चुका इथे भेटतच नाही आमच्याकडे, क्वचितच कधीतरी विकायला असतो, त्यामुळे मी टोमॅटो टाकलाय आणि याच्यामध्ये आपण चिंचसुद्धा असेल तर तेही टाकू शकतो. चला तर मग आपलं सगळं टाकून झालेलं आहे आणि आता मी कुकर ठेवला आहे गॅसवरती. चला याच्या एक चार पाच मी आता शिट्ट्या करून घेते. तर इथे हे पालक वगैरे सगळं व्यवस्थित छान मऊ असं शिजलेलं आहे. तर माझ्याकडे ती लाकडी रवी असते ना, तर ती नाही आहे माझ्याकडे, जसं ते स्टीलची रवी आहे. तर ती रवीने त्या रवीने छान आपण एकजीव घोटून घ्यायचं त्याला. आणि त्यासाठी आता फोडणीसाठी मी आहे ना लसूण घेतला आहे भरपूर असा आणि एक चार पाच अशा तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या पोपटी मिरच्या वगैरे घेऊन उपयोग नाही, कारण त्या मिरच्यांना काही चवच नसते, त्यामुळे मी ह्या ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्या मिक्सरमधून मी बारीक करून घेतल्या. तर आता इथे फोडणीसाठी मी सुरुवातीला मोहरी टाकलेली आहे, एक छोटा चमचा आहे तर त्या दीड चमचा, आणि त्याच्यासोबत मी जिरे टाकलेले आहेत आणि कढीपत्ता, कढीपत्ता तर या भाजीला हवाच. तर त्याच्यानंतर आपण जे मिरचीचं वाटण केलं होतं तर ते टाकलेलं आहे, ते मिक्स करून त्याच्यानंतर जे आपण घोटून घेतलं होतं ते सुद्धा मी ओतून घेतलं पातेल्यामध्ये. तर या भाजीला आता छान उकळी येऊ द्यायची आणि आता या भाजीला बघा उकळी येते, तर छान उकळू ये द्यायचं आणि याला एक पाच मिनटं अजून उकळू उकळून झालं की मग आपला गरगट्टा तयार. आणि आपण या भाजीला गरम गरम भाकरीसोबत किंवा मस्त असा गरम गरम भात याच्यासोबत खायचं खूप छान लागतं. तर ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा.
चला कुणाल निघालाय हॉटेलमध्ये जेवायला आजी बाबासोबत. जातोस का? Bye bye. बाहेर बघा किती मोठा पाऊस येतोय, जोरात येतोय, इथून दिसणार.
चांगलाच पाऊस चालू होता, ऊन आणि पाऊस दोन्ही एकत्र चालू होतं आणि किती संध्याकाळच्या वेळी किती उजेड आहे. चला आपण व्हिडिओचा इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.